Jolly old Saint Nicholas, lean your ear this way. Don't you tell a single soul what I'm gonna say. Christmas Eve is coming.
Hi, hello, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे रविवार. आजचा दिवस खूपच लेट सुरू झाला आहे. नऊ वाजता उठणं, दहा वाजता अंघोळ करणं, अकरा वाजता ब्रेकफास्ट करणं आणि ब्रेकफास्ट काय तो तर तुम्ही पाहिलात, चहा आणि टोस्ट. तर जेव्हापासून अश्विनीने कमेंट केली होती की तू बटर चिकन का नाही ट्राय करत, तर आज मी फायनली बटर चिकन बनवणार आहे. आणि हो, YouTubeवरती बघूनच बनवणार आहे. पण मलाच क्युरिओसिटी लागली की हे कसं बनतंय, की आपण नेहमी हॉटेलमध्ये खातो. जनरली हॉटेलमध्ये पण आम्ही बटर चिकन नाही खात, कारण ते थोडंसं ना गोडमध्ये येतं ना, आणि आम्ही सांगली कोल्हापूरकडची लोकं, आम्हाला असं ते गोड चिकन नाही आवडत, तिखट झणझणीत मस्त असं पाहिजे. तर मी म्हणत होते यांना की तांबडा पांढरा रस्सा करूया आज, तर नाही, यांना पण बटर चिकन खायचा मूड झाला होता. म्हटलं चला आज बटर चिकन बनवूया आणि हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हो मैत्रिणींनो, प्लीज कमेंट करत जा हां, कारण तुम्ही केलेल्या कमेंट्सना मी जेव्हा आन्सर देते तेव्हा मला असं फील होतं की तुम्ही माझ्या समोरच आहात आणि आपण बोलतोय, एकमेकींशी डिस्कस करतोय, बोलतोय आणि छान वाटतं. तर प्लीज कमेंट करत राहा आणि मी तुम्हाला उत्तर देत राहीन आणि आपण असंच कनेक्टेड राहूयात. चला मग आजचा हा व्लॉग कंटिन्यू करा माझ्यासोबत. आणि बर बऱ्याचशा गोष्टी डोक्यात माझ्या सुरू आहेत, पण दिवसच मी उशिरा सुरू केला आहे, त्यामुळे माहिती नाही की कितपत कामं होणार आहेत. पण जितकी होतील तितकी होतील, करत राहायचं. आज दुपारी बिलकुल झोपायचं नाही, बिलकुल नॅप घ्यायची नाही असं ठरवलंय. बघूया काय होतंय. आणि आहो गेलेत जुन्या घरी, पुन्हा आमचा टेनंट चेंज झालाय, तर त्याच कामासाठी ते गेलेत. चिकन आणून दिलंय मला. चला मी सुरुवात करते, बघूया कसं बनणार आहे हे चिकन.
आम्ही तुला मदत करतो पण प्लीज चिकन बनव, अशी या दोघांची फरमाईश आहे. तुम्ही पाहिलं की प्रितिशने मला चिकन स्वच्छ धुवून दिलेलं आहे. मी तसं कधीही धुवत नाही, कारण मला ते बिलकुल आवडत नाही हाताने धुवायला. आणि आता मॅरिनेशन करून ठेवते आहे. हे इतकं सारं दही घेतलं आहे मी, फेटून एकसारखं करून घेतलं. दही, अद्रक लसूणची पेस्ट, थोडंसं लाल तिखट आणि थोडीशी हळद आणि मीठ टाकून हे प्रॉपर एकसारखं करून मी हे अर्धा तास ठेवून देते.
Life is a winding road, no telling where it goes.
Driving
butter चिकनसोबत जिरा राईस तर हवाच. तर चिकन मॅरिनेट करून ठेवून झालं, लगेचच मी इकडे जिरा राईसला फोडणी देते आहे आणि त्यानंतर पीठ भिजवून घेणार आणि मग चिकनची बाकीची तयारी करणार.
कोणतं आहे हो? मिंत्राचं आहे का? दोन आहेत हे, एवढे सगळे माझे आहेत. <laughs> मिंत्रावरचे पुन्हा आज काही पार्सल आलेत, जी मी लास्ट वीकमध्ये शॉपिंग केली होती, ते पार्सल रिसीव्ह होत आहेत. तर तुम्हाला दाखवणार आहे आज मी. आता आत्ताच तुम्ही पाहिलं की जस्ट मी घेतलेत दोन. आणि काल एक शर्ट आला होता, पण तो शर्ट थोडासा टाईट वाटत होता. म्हणजे मला कळतच नाही यार की टी शर्टचा काय प्रॉब्लेम होतोय. काही काही ब्रँडचे यम साईजचे टी शर्ट मोठे होतात. आता हा मी यम मागवला बरं का, मला एक व्हाईट टी शर्ट घ्यायचा होता, तर तो लिटरली टाईट व्हायला लागला, तर तो रिटर्न केलाय मी. तेही आज पिकअपला येणार आहेत. आणि त्याला ना माझ्याकडून थोडंसं ना कॉम्पॅक्ट लागलंय, तर मला ना खूप काळजी लागून राहिली आहे की आता ते रा जाणार आहे की नाही काय माहिती रिटर्नमध्ये. जर का क्वालिटी चेकमध्ये तर ते निघालं तर मला टेन्शन आहे. तेही तुमच्यासोबत शेअर करते की बघूया हा असा केलेला उद्योग सक्सेसफुल होतोय का. मी काय केलं मग ओला कपडा करून थोडंसं ते पुसून घेतलंय. प्रीतीच्या स्कूलमध्ये जाताना काल मी तो शर्ट चुकून ट्राय केला आणि मी कॉम्पॅक्ट फाउंडेशन थोडंसं लावलेलं होतं, ते सगळं शर्टला लागलं आणि त्यात तो व्हाईट शर्ट. बघूया आता काय होणार आहे. आणि ही शॉपिंग काय संपायला नाव घेत नाहीये, शॉपिंग माझी मी शेअर करणार आहे बरं का तुमच्यासोबत. चला व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा.
Jolly old Saint Nicholas, lean your ear this way. Don't you tell a single soul what I'm gonna say.
स्वयंपाक करत असतानाच सोसायटीतील मैत्रिणीचा फोन आला की आहेस का घरी, बिझी आहेस का? आणि तिचे काही गेस्ट आले होते की ज्यांना माझं घर पाहायचं होतं. अर्थातच मैत्रिणीनं त्यांना सजेस्ट केलं असेल की यांचं घर पहा, यांच्या इंटेरियरच्या आयडिया सुंदर आहेत, घर सुंदर आहे आणि तुम्हालाही याच्यावरून इंटेरियर रिलेटेड आयडियाज येऊ शकतात. आणि मलाही ना खूप पर्सनली असं जेव्हा कोणी पाहायला येतं ना तर त्यांना भेटायला, त्यांना हे घर दाखवायला आणि आमची जी प्रोसेस होती, आमची थॉट प्रोसेस होती हे सगळं फर्निचर बनवण्यापाठीमागे ती काय होती हे एक्सप्लेन करायला, सांगायला खूप आवडतं.
Mine will be the shortest one, you'll be sure to know.
आता यामुळं स्वयंपाकाला थोडासा उशीर झाला आहे, पण ठीक आहे. आता आम्ही दोघं मिळून स्वयंपाक करतोय. आहोंनी कांदा टोमॅटो चिरून दिलेला आहे आणि मी पॅनमध्ये पहिलं थोडंसं तेल टाकलं आणि त्यामध्ये आता बटर चिकन आहे म्हणून अर्थातच बटर ॲड करते आहे. अमूलचं बटर आहे हे आणि ते खूप घट्ट होतं, फ्रीझरमधून काढलेलं होतं, त्यामुळे मला ते निघत नव्हतं. मग आहोंनी ते काढून दिलेलं आहे. तर बघू शकता हे इतकं सारं मी बटर ॲड केलेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीला जावित्री आणि विलायची ॲड केली, ती छान भाजून घेतली आणि मग त्यामध्ये कांदा ॲड केला.
कसा किसा फुले लाव, फुले लाव.
टोमॅटो ॲड करून झाल्यानंतर हे सगळं छान भाजून घेतलं आणि मग त्यामध्ये दहा बारा काजू ॲड केले आणि छान फ्लेवर यावा म्हणून पुदिना आणि कोथिंबीर ॲड केली. घरचा मसाला, नंतर घरचा म्हणजे जो काही गोडा मसाला असतो तो मी ॲड केला आहे आणि लाल तिखट, मीठ आणि थोडासा गरम मसाला.
थोडंसं अजून टाक पाणी, हलकं. हम्म, बस.
Jolly old Saint Nicholas, lean your ear this way.
मोठं झालं ना, आपण मोठं किचन करूया युट्यूब आपलं.
What I'm gonna say. Christmas Eve is coming soon. Now, you dear old man.
आयुष्याच्या कोणत्या टप्प्यावरती आपण समाधानी होणार माहिती नाही. अहो काय बोलले आत्ता ऐकलत ना तुम्ही, की आपण अजून श्रीमंत झालो असं म्हणायचं होतं त्यांना. म्हणजेच ते बोलले आज आपण अजून मोठे झालो ना की आपण अजून मोठं किचन बनवू. छान वाटलं मला ऐकून पण.
And the clock is striking twelve when I'm fast asleep. Down the chimney broad and black.
हा सगळा मसाला शिजतोय तोपर्यंत मी काय केलं, पॅनमध्ये जे काही आपण मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ना ते फ्राय करायला घेतलं आहे. म्हणजे पॅनमध्ये पुन्हा तेल वगैरे न टाकता जसं आपण ते ठेवलं होतं तसंच ते ॲड केलं पॅनमध्ये. आणि आता बघू शकता तुम्ही की त्यामधलं जे काही पाणी आहे त्या पाण्यामध्ये ते चिकन प्रॉपर शिजवून घेत आहोत आम्ही. मसाला प्रॉपर शिजून झाल्यानंतर त्याला थंड व्हायला ठेवलं होतं मी डिशमध्ये काढून आणि तेच आता मिक्सरला फिरवून दिलं आहे आहोंनी. तर बघू शकता हा अशा पद्धतीनं बटर चिकनचा मसाला म्हणजेच ग्रेव्हीचा त्या मसाला बनला आहे आणि चिकनसुद्धा हे अशा पद्धतीनं फ्राय झालेलं आहे.
I, I really wanna know, really wanna know.
Kasuri methi तव्यावरती मी गरम करून क्रश करून ठेवली होती, ती आता यामध्ये ॲड करते आहे या स्टेपला. आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट बटर चिकनमधला तो म्हणजे हा टोमॅटो केचप, तोही मी दोन टेबलस्पून ॲड केला आहे. छान आता हे प्रॉपर सगळं मिक्स करून घेणार. आणि क्रीम, घरच्याच दुधाची ही मलाई आहे जी छान चमच्यानी मी मस्त फेटून ठेवली होती, एकजीव करून ठेवली होती, ती फ्रेश क्रीम यामध्ये ॲड केली आहे.
Jumping from cliffs so high, trusting up
या स्टेजला मी पुन्हा थोडासा गरम मसाला ॲड केला.
and down, but we get up and start from the ground. And I, I really wanna know, really wanna know
अरे ग, चांगलं झालंय.
खतरनाक भारी दिसते ना. वाव, काय दिसतंय रे.
where the road goes.
Even if I'm falling down, I will keep on searching for my highs.
अगदी साधी आणि सोपी ही बटर चिकनची पद्धत, ही रेसिपी काय टेस्टी बनलं होतं माहिती आहे चिकन, खूपच भारी.
टाका बस ना तेवढं पुरेसं.
हां, बस झालं.
खूप टाकलं म्हणजे पहिला तेवढं आहे ना.
हो. पहिल्यांदा बनवलं ना चिकन?
हो, लिटरली साडेतीन सव्वा तीन होत आहेत आणि आमचं अजून बटर चिकन बनतंय. प्रितिशने एक दहा वेळा येऊन बघितलंय की झालं का झालं का, आणि आहोनी तर किचनमध्येच बस्तान मांडलंय.
झालं का, झालं का, झालं.
<laughs> तर घर पाहायला मैत्रीण आली होती, मैत्रिणीची वहिनी ते आले होते सगळे, तर त्यांच्यासोबत बोलत राहिलो. आणि तसंही सगळं आज रविवार आहे, सगळं लेट लेटच सुरू आहे, दोन्ही वेळचा एकत्रच स्वयंपाक आहे, त्यामुळे रात्रीचा काय स्वयंपाक नाही, त्यामुळे रिलॅक्स आहे मी. आता एक दहा मिनिटं फक्त बाकी आहेत आणि असा सुगंध दरवळतोय ना, खूपच खूपच भारी.
हां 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 मस्त. असा एखादा दिवस असायलाच पाहिजे. रोजचं आपलं घड्याळाच्या काट्यासारखं पाहण्यापेक्षा एक दिवस कसा आपल्या आपल्यानुसार घड्याळ चालवायचा आज.
आहोंना असा दिवस का नाही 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 पण आहोंना असा दिवस का आवडतो माहितीये? घर नाही सोडायचं म्हणजे ना पैसे वाचतात, सेव्हिंग होतं, खर्च नाही होत.
पैसे खर्च खर्च. तुम्हाला सांगतो, सगळ्यात महत्त्वाचा फंडा आहे की घर सोडलं नाही की पैसे खर्च नाही तो आणि सेव्हिंग होतं.
पण बायको जे काय ऑनलाईन शॉपिंग करते घरी बसून, त्याचं काय त्याचं काय
अगं पण ऑनलाईन कायमच चालू असतं. ऑनलाईन प्लस घर सोडणे डबल खर्च होतो.
डबल खर्च. आज पण माझे पार्सल आलेत, मला बघायचे उघडून आणि दाखवणार आहे मी तुम्हाला की मी पुन्हा काय ऑर्डर केलंय. काल मला स्कूलमध्ये एक मैत्रीण भेटली जुनी, काल आम्ही स्कूलमध्ये गेलो होतो तेव्हा, तर ती म्हणत होती की किती शॉपिंग करतेयस.
म्हणत होते किती किती शॉप आहे.
मला तर असं वाटतंय माझ्याकडे काहीच नाहीये.
Oh, would you call me on my sins? You think that you're under my skin.
कितीही नाही म्हटलं तरी संडेला दुपारच्या जेवणानंतर नॅप हा होतोच. त्यानंतर उठून चहा वगैरे झाल्यानंतर मी मात्र येणाऱ्या वीकची तयारी सुरू केली इकडे, कारण या दोघांचाही अभ्यास सुरू आहे. प्रितीशचे पेपर सुरू आहेत आणि आहो देखील एक कोर्स करतायत, तर त्याचाच ते अभ्यास करतायत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटेन पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.